आणि त्यांच्या कानात सांग मला, तुम्ही गाणं म्हणा, मला झोप आली म्हणा. मी जाऊन म्हण, नुसतं म्हण जाऊन त्यांना.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी.
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी, रावजी.
तुझ्या बायला.
पोळी गाठली अंगाला, कापड का फाटलं ग?
ए आहे, तुझ्या बायला.
धड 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 पापडी वरच्या वरी रावजी. नाचन काना उभी पाहिलं कुणीतरी रावजी. नाचन काना उभी पाहिलं कुणीतरी.
सुखराची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. सुखराची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. मंजुळा जीव तुझ्यावर डोळा ग झालाय कुरकुरी. मंजुळा जीव तुझ्यावर डोळा ग झालाय कुरकुरी.
रावजी नाचन काना उभी पाहिलं कुणीतरी रावजी. नाचन काना उभी. काय झालं, काय झालं, काय झालं?
तोंडावर अवकाळी पाऊस पडला. इथं सगळे माझे मित्रमंडळी, कलावंत बंधू भगिनी बसलेले, सगळ्यांनी पाहिलं इथं काय झालं ते.
वा,
आणि येड्याचं रूप घेऊन मला म्हणते काय झाले, काय झालं.
ते नाही विचारलं.
मग भाव खाणारच.
एवढं भाव खायला काय झालं? का बरं?
नानांच्या कार्यक्रमात आलोय आपण.
आम्हा असं.
सगळे माझे मित्रमंडळी, सगळे कलाकार बंधू भगिनी सगळे इथं जमलेले, सगळे मित्र आहेत.
म्हणजे हे सगळे मित्र आहेत, हे सगळे बसलेले मित्र आहेत, यांच्या जीवावर भाव खातात.
त्यांच्या जीवावर भाव खातोय. अगं त्यांच्या जीवावर भाव खातोय.
का बरं?
का बरं?
का बरं?
मूछ वाले की कदर मूछ वालाच करता है. आता काय काढला नाही हा भाग वेगळा. आमची फॅशन आहे, फॅशन.
राहू द्या तुमची फॅशन.
मग
म्हणे मुचीवालीची कदर मुचीवाला करताय. एक गोष्ट विसरू नका, आज आमच्या भगिनी पण इथं आहेत भरपूर जणी.
काय? होय की?
काय हो, एवढ्या भगिनी इथं बसल्यात आहे का नाही?
हा होय होय हो.
बाय हो, जोरात टाळ्या वाजवा पाहिजे. ए वाजलं त्याच्या आईला, यस!
काय टाळ्या वाजल्या लहान लेकराच्या नाकात शेंबूड गळा गेला. सुरुवातीपासून आमच्या तरी टाळ्या कशा खणखणीत वाजत्यात. मित्रांनो एकदा जोरात. याला म्हणतात टाळी भिताडात खोटी ठोकल्या.
ए, ते नाही सांगत मी.
मग
टाळ्यांचा आवाज कमी आला याचं कारण आहे, सकाळपासून आमच्या मागे काम आहे, धुणं धान आहे, सारवून सुरून आहे, भांडी कुंडी आहे, स्वयंपाक फिपाक आहे.
काय? होय, हा हा, एका कामाची चार कामं करावं फक्त बायांनीच. भांडी कुंडी आहे, सारवण सुरुवात आहे. भांडे झाले कुंडी कुठून आणली? सारून घेतलं, सुरून काय घेतलं रे?
टाळ्यांचा आवाज कमी आला म्हणजे भाव नका खाऊ.
काय
महिलांना 50% आरक्षण आहे, 50% आरक्षण.
बरं, तुम्हाला 50% आरक्षण आहे, याच्याबद्दल आम्ही काय गावात दुखावटा सभा घेतली का? आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे तुम्हाला 50% आरक्षण आहे ना. आम्हाला हे पण माहिती ते 50% आमच्याच उंबरेच्या. आणि 50% आरक्षण मिळालं म्हणून लय भाव नका खाऊ.
का बरं?
तुम्हाला सरकारने 100% जरी आरक्षण दिलं ना तरी सुद्धा वडाच्या झाडाला तुम्हालाच फेऱ्या मारायच्या. आमच्यातला एक जण सुद्धा दोऱ्याचा बंडल घेऊन येड्या बाबळीकडे जाणार नाही.
ऐकता का तुम्ही?
बघा, माता भगिनीचा आदर करणारा हा आमचा समाज आहे.
हा,
या महाराष्ट्राच्या मातीमधून जन्माला आलेला जो खरा माणूस आहे ना तो माता भगिनींचा नक्कीच आदर करतो.
बरोबर आहे. हा, करतो.
अहो, ज्या परमेश्वराने दुनिया निर्माण केली त्याने सुद्धा यांच्या पोटी जन्म घेतला का तर मला आई मिळावी, मला बहीण मिळावी म्हणून.
बरोबर, बरोबर आहे,
अहो, तुमच्या बाबतीमध्ये एक कवी सुद्धा म्हणतो की नारी की निंदा मत कर भाई, ये नारी है नर की खान. नारी की निंदा मत कर भाई, ये नारी है नर की खान. इसी नारी से पैदा हुए थे राम कृष्ण और हनुमान. या नारी जातीचा आदर ज्या घरामध्ये होत नाही ते घर आणि स्मशानभूमी ही सारखी समजावी.
बरोबर आहे.
अहो, तुम्हाला 50% आरक्षण मिळालं म्हणून आम्हाला वाईट वाटायचे काय कारण आहे?
काय कारण आहे?
अहो, सरकारने तुम्हाला 100% आरक्षण द्यावं अशी आम्ही आईच्या चरणी प्रार्थना करू.
द्यावा. अरे हा, नका तुमचं 100% आरक्षण आणि महिलांना 50% आरक्षणाची गरज नाही.
का?
महिलांना एकाच गोष्टीची गरज आहे. महिलांचं सरकारला फक्त एकच सांगणे, 50% 35% आरक्षण देण्यापेक्षा आपल्या महिलांना, आपल्या मुलींना फक्त 10% संरक्षण द्या, संरक्षण.
काय? हा हा, बर. मनापासून माझी पण इच्छा आहे टाळ्या वाजवण्याची, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे परत एकदा. प्रत्येकाच्या मनामध्ये ही सल असेल, प्रत्येकाला पडलेला प्रश्न असेल की आपल्या महाराष्ट्रातली आपल्या घरातील मुलगी सुरक्षित आहे का, याच्यावरती एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
बरोबर आहे. हो
कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये टीव्ही चॅनलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बातम्या पाहतो.
हो,
प्रत्येकाच्या घरात वर्तमानपत्र येऊन पडतं, त्याच्या फ्रंट पेजवरती आपल्याला रोज एक नवीन बातमी वाचायला मिळते आणि ती म्हणजे 6-6 वर्षांच्या मुलींवरती बलात्कार होतात, गतिमंद मतिमंद मुलींवरती अत्याचार होतात.
बरोबर आहे.
असे हे अत्याचार, असे हे बलात्कार पाहिले का मग खरोखर तो शिवकाल आठवतो. आणि तो शिवकाल आठवला की माझ्यासारखा एक सर्वसामान्य मराठी माणूस हेच म्हणतो की अंधार पडत चाललाय, फक्त एक दिवा पाहिजे. अंधार पडत चाललाय, फक्त एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. कित्येक झाले, कित्येक झाले, अनेक होतील राजे असंख्य जगती, परीन शिवबा समान होईल राजा या अवनीवरती, राजा या अवनीवरती. अनेक शतकातून असा एखादा महापुरुष जन्माला येतो की तो तुमचा ना आमच्या सगळ्यांचंच आयुष्य बदलून टाकतो.
आम्हाला सुद्धा तेच वाटतं. चाललेला अत्याचार भ्रष्टाचार मिटवण्यासाठी महाराज पुन्हा या भूमीवरती जन्माला यायला पाहिजे.
क्या बात आहे. परत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवराय पुन्हा या मराठी मातीमध्ये जन्माला यावं असं आपल्याला सगळ्यांना वाटतं.
वाटतं.
पण महाराज जन्माला येणारच नाही.
का बरं?
महाराज कुणाच्या पोटी जन्माला आले होते?
आदिमाया शक्तीचा अवतार जिजा मातेच्या पोटी.
जिजा मातेच्या पोटी जन्माला आले होते साक्षात शिव म्हणजेच शिवाजी महाराज.
बरोबर आहे.
राजे जन्माला यायची जर आपण एवढी आतुरतेने वाट पाहतो तर त्यांच्या अगोदर पहिलं कोण जन्माला आलं पाहिजे?
त्यांना जन्माला घालणारी माता जिजा माता पहिले जन्माला आले पाहिजे.
अहो, जिजा माता तुम्ही जन्माला येऊनच देत नाही.
कसं काय?
पोटामध्ये स्त्री भरून हत्या करून तिला मारून टाकता. महाराज जन्म घेतील का हो? नाही घेणार. पहिली पोटातली जिजा माता मारायची बंद करा, स्त्री भ्रूण हत्या बंद करा.
अरे हा, स्त्री भ्रूण हत्या करायला काय फक्त महिला कारणीभूत आहेत का?
मग
तुमच्यासारख्या नवरदेव म्हणतात वंशाला दिवा पाहिजे, सासरा म्हणतो वंशाला दिवा पाहिजे, दीर म्हणतो वंशाला दिवा पाहिजे.
त्याच दिव्यातलं राखेल त्याच्या अंगावर वाटायचं आणि पेटून शेकत बसायचं. चायला एक माणूस करीत असेल, तुम्ही सगळ्यांना दोष का देता हो?
आम्ही बाया जर बोललो, आम्ही तपासणीला दवाखान्यात येत नाही, आम्हाला धमकी देतात, सोडचिठी देईन, विहिरी टाकून देईन, पेटवून देईन.
काय? अगं मर्दांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्राची भूमी संतांची, शूरांची आणि वीरांची आहे. या मातीने चांगले शूरवीर जन्माला घातले, तशाच तुमच्यासारख्या वीरांगनांना सुद्धा जन्माला घातले.
बरोबर आहे.
आठवत्या वीरांगनांची नावं: राजमाता जिजाऊसाहेब भोसले, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई. अगं ती तर गोऱ्या लोकांबरोबर लढली, लढता लढता धारातीर्थी पडली, मेली. पण मारता मारता एकच वाक्य बोलून गेली, मर जाऊंगी मर जाऊंगी लेकिन मेरी झाशी कभी नहीं दूंगी.
काय? बरोबर आहे.
आणि तुम्ही मर्दांच्या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या बायका, तुम्हाला सदा नवऱ्याला हे म्हणता येत नाही, मर जाऊंगी मर जाऊंगी लेकिन मैं दवाखाने में नहीं आऊंगी.
काय तिकडं?
बोंबला ना असं बास.
पुढं वय, पुढं वय. आम्हाला आठवायचं आमचं तुम्ही आठवा. राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई. मर्दानी बाई होती, मर्दानी. तुमच्यासारखे गडी तिला टा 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 घाबरत होते. म्हणूनच मी म्हणते, आम्ही बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे, बाय हो. वाजवा टाळ्या. हे वाजवा त्याच्या आईला.
वाजवा वाजवा टाळ्या वाजवा. हे औषध गुडघ्याला चालतं, कमरेला चालतं, डोकं दुखीवर चालतं, लचकेवर चालतं. लवकर खरेदी करा. पापी पेट का सवाल है, बजाव टाळी. तिच्या आईच्या औषधवाल्याच्या अवतार जसे काय रावेरच्या चौकामध्ये जडीबुटी घेऊन बसली. काळी खजूर, मुरड शेंग, रान रताळ. बळच त्यांना टाळ्या वाजवायला सांगतील, बळच खवळून देते. हिच्या अंगात काही इंदुरीकर घुसला.
अरे मला काय कळालं, ही माणसं बदलायला लागली अंगातली.
ए, महिलांना खवळून द्यायची गरज नाही.
हा
महिला स्वतः सक्षम झालेली आहे.
बर
महिला घराच्या खांद्याला खांदा लावून काम करते.
बर, काय?
ही गोष्ट विसरू नका. बाजारातून भाजीपाला आणण्यापासून ऑलिम्पिकची पदकं आणण्यापर्यंत आमच्या पोरींनी कामं केली. बाया माझा टाळ्या. येऊ का
नाही नाही, नाना पुढे नाना, खरंच ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल बरं का. बाजारातून भाजीपाला आणण्यापासून ऑलिम्पिकचे पदक यांनीच आणलेत.
हा आम्ही आणली.
तुम्हाला शिकवायला कोच कोण होते हो? अरे वरड नाही झिपऱ्या, आपणच का नाही?
आम्हीच ना करू नका. शिकवायला तुम्ही होते, पण शिकण्याची ताकद, शिकण्याची सक्षमता आमच्या पोरींनी दाखवली.
हा.
ताजं उदाहरण घ्या, ताजं उदाहरण.
काय
2023चा वर्ल्ड कप पोरींच्या क्रिकेट टीमने आणला का नाही?
आणला गाड्या आणला नाही, आम्ही फक्त कप टाकीतो.
तुम्हाला साधी बशी भेटली नाही. दुसरं उदाहरण घ्या.
काय?
आता खेडेगावातली आरची सारखी पोरगी सुद्धा बुलेट चालते, बुलेट.
हा वय वय, आरची सारखी पोरगी बुलेट चालवी ती बुलेट, आणि तिला चालू नाही झाले का परशासारखं पोरग किका मारून देत. कॉलेजमध्ये आले ढबूला चालू बी व्हायना. आमच्या परशाने एका किकत चालू केली माहिती का?
एका किकत नाही चालू केली तर नॉर्मली प्रॉब्लेम होता.
मग नॉर्मली नाही, चांगला मेजर प्रॉब्लेम होता. काय?
या बघा, देवीचा कार्यक्रम आहे सोन्यासारखी.
हा बर, हा हा हो, काय
सोन्यासारखी लोक जीवन आलेत, मोठे मोठे कलाकार आलेत, मोठे मोठे देवीचे भक्त आलेत. यांच्या समोर आत्ता मान्य करा का आम्ही बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे.
चायली ऐकायला तयारच नाही ना.
हा
म्हणजे तुम्ही बाय आहे म्हणून आम्ही.
हो काय
हे बघा, सहकार्याने पतसंस्था चालतात. सहकार्याने मोठे मोठे साखर कारखाने उभे राहिलेले. विना सहकार नाही उद्धार. जर आमचं तुम्हाला सहकार्य नसल, विकास बी होणार नाही, प्रगती जन्म घेणार नाही. हे बघा, पुरुष आणि प्रकृतीची सांगड आहे म्हणून ही दुनिया चाललेली, कोणा एकाच्या जीवावर चाललेली नाही.
हा
आता इथं एवढे बिचारे आलेले, एकीच्या तोंडातून काहीच निघालं नाही, जे एकटीची टिमकी वाजायला लागली.
हा
आम्ही म्हणून तुम्ही, आम्ही म्हणून तुम्ही. आता माझ्या सगळ्या मित्रांच्या वतीने तुला मी एकदाच म्हणतो का आम्ही आहे म्हणूनच तुम्ही. बोल आता.
याला पुरावा
मी बिगर पुराव्याचा बोलतच नाही, मी पुरावा देणार.
द्या, द्या.
आम्ही म्हणून तुम्ही कशा. ऐक, तेल घातल्याशिवाय मजा नाही.
काय
अगं पूर्ण वाक्य तरी ऐकलं, दात पाडी. तुमचा काय बचाळ्याचा धंदा आहे का हो?
शी.
बळच दात पाडून डिस्काउंट मध्ये बचाळी विकता.
वाटा.
अहो माझं पूर्ण वाक्य ऐका ना.
सांगा.
तेल घातल्याशिवाय माझा नाही समईच्या वातीला. आपण देवीच्या समोर दिवा लावतो, पंती लावतो किंवा समय लावतो.
हो हो.
त्या समयमध्ये तेल आहे, वात आहे म्हणून ती पेटलेली. त्या समयमध्ये नुसतीच वात कोंबलीन दिली पेटून तर ती पेटल का?
नाही.
ती पेटत राहण्यासाठी काय करावं लागतं? तेलाचा कॅन्ड संघच घेऊन येतो.
अरे ते
टपोऱ्याला थेंब लावित नाही पण नुसता तेल तेल करतो. म्हणूनच मी म्हणत होतो की तेल घातल्याशिवाय माझा नाही त्या समईच्या वातीला, पाण्याशिवाय माझा नाही या भूमीच्या मातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि नराशिवाय किंमत नाही या नारीच्या जातीला.
बरोबर आहे. नानांना हात जोडून विनंती आहे, हजारोनी लोक जेवून गेली, कोणी नॉनव्हेज खाल्लं, कोणी व्हेज खाल्लं, पण बाकीचे जे इथे एवढे बसले ह्या कोपऱ्यातले, यांच्यासाठी हा पुतळाच कापा.
तुला काय माझी बिर्याणी खायची आहे का?
यांना लय आवड आहे. कापा बसा. तुमच्या प्रश्नाला उत्तर देते.
दे.
बोलू द्या, बोलू द्या, हा नशेमध्ये आहे.
आणि थोबाड फोडल्यावर माळकरी माणूस म्हणते नशीब.
का म्हणून? गर्व झाला, गर्व.
हॅलो थांब जरा, याला गर्व झालाय.
हो, तुमचा करंट गेला
याला वायर नाहीये, याला करंट नाही लागत.
नाही म्हणजे तुम्ही म्हणजे आहे, आहे. याला वायर नाही, याला करंट नाही, याला सेल असतो.
हा नाही, शेल असतो आणि हा हातात घेतला तरच चालू होतो. असा हातात ठेवून स्विच ऑन करावा लागतो.
मी काय म्हणते, तुमचा सेल उतरत चाललाय, त्याला चार्जिंग करून घ्या.
काय आमचे शेल आम्ही तिकडे नेऊन चेचू, तुम्ही इकडं म्हणा. मी माळकरी माणूस आहे पण तू खुशाल गर्व झाला.
गर्व झाला, गर्व.
गर्वाची नशा.
बोलू द्या, बोलू द्या, हा नशेमध्ये आहे. हरणी की चाल अर्जुन सशामध्ये आहे.
अगं बाई गो,
काय झालं?
याला परसभर खाटा घेऊन पुरील बर का.
काय केलं?
त्यानं मध्येच काहीतरी वाजवलं, माझ्यातला पुरुष गायब झाला होता.
काय वाजवलं? वाजवलं?
काहीतरी
ए!
ए चल निकल 1100.
1100 नाही, 5000. याला लवकर आवरा, नाही तर मी एखादा टोल नाका गाठीन.
हे, थांबा आता.
अहो, याला आवरा.
तुम्ही किती बोंबलले, त्याला मराठी कळत नाही.
ओ ओ ओ ओ ओ, मराठी कळत नाही?
त्याला मराठी कळत नाही.
का बरं?
ते बेळगावच्या पलीकडचं आहे, तिकडून आणलंय.
आयो, लॉकडाऊन मध्ये अडकलं होतं काय इकडं? आईच्या गावात, आता त्याला गपकस काय म्हणायचं?
त्याची भाषा मला येते.
कोण होतं तिकडं?
काय?
भाषा कशी शिकले?
अहो, पुस्तकात वाचून.
हा, मग त्या पुस्तकी भाषेचा वापर करून त्याला सांगा, ते वाजू नको म्हणावं.
म्हणजे कर्नाटकाची भाषा बोलायची.
बोला बोला.
त्याला सांगायचं.
सांगायचं.
सांगते बघ.
हा.
आप्पा.
गिरणीवाला आहे का?
ये.
आमच्या गावात आम्ही गिरणीवाल्याला आप्पा म्हणतो.
त्याचं नाव आप्पा आहे.
म्हणा.
आप्पा.
आप्पा.
गोडा गोडा इन्ना नाही म्हणतोय.
आईला ते बी नाही म्हणते.
मग?
गोडा गोडा येईन ना म्हणजे काय?
म्हणजे गोडू गोडू वाजू नको.
सोपं आहे हे तर, मी पण बोललो असतो.
हा. बोला बघ.
हे बघ, मी बोलतो त्याला.
बोला बोला.
आप्पा.
जा जा.
हे आप्पा.
ए आप्पा,
आप्पा.
इकडे या.
काय?
त्याच्या जवळ जाऊ नका.
अडचण आहे का? मी तिथं जाण्यानं त्याला काही अडचण होणार आहे का?
डबल मिनिट बोलायचं नाही.
नाही.
त्याची तुमची ओळख आहे.
नाही.
लांब जा बाजूला.
हा, लांब बोलतो.
हात लांब.
हे बघ, हात लांब.
हा.
आप्पा.
आप्पा.
ए आप्पा.
ए आप्पा.
गोड गोड येईन.
गड गड ना.
हायवेला नेऊन लय मारीन तुन्ना. इंदा नेवाडदिल्ला कातर परिणीला कुडीमडी चोरंडा बादली शेपटाड गदा गदा यांनी धंदाईच टाकला.
मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देते. मध्ये बोलत ना, मध्ये बोलत मला राग येतो. एकदा सांगते, don't disturb me, silent please. Okay.
अयो, इंग्लिश.
Oh yeah yeah English.
चौथी सेवा सदन
ए.
इंग्लिश.
Oh yeah yeah English.
या या.
Oh yeah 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 yeah.
या. बाई वाड्यावर.
वाढ तुझ्या बापाचं का थोडं ना.
मग तुला वेळ ढकलून देतो.
अच्छा.
मराठी मराठी.
Don't disturb, don't disturb.
ए अगं, इंग्लिश बोलू नको.
No no, yes yes.
अगं, प्लॅस्टिक And क्रॉस्टिक प्लास्टिक भंगार हातगाडा रुपयाला बाटली.
माझ्या नादी लागायचं नाही. मी आता गोडी सांगते, एवढं मी गप बसले. माझ्या नादी लागायचं नाही. मला जर राग आला ना तर तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे.
इसरली.
ये. मला जर राग आला, मी चौताळलेली खाऊ वाळलेली वाघीण आहे, वाघीण.
हा. कोण आहे तू?
वाघीण.
तू वाघीने?
हो. आहेच.
मला एक सांग, वाघ घरी आला होता का तुझ्या आई जंगलात गेली होती?
काय?
हिच्या आईची वाघीण हाणली हिच्या. सारखंच मला चाललंय वाघिणे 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 वाघिणे. चायला तरी मी म्हणलं काल शेजारनी संघ हिची भांडणं झाली.
हिच्या संग भांडणं झाली.
हिच्या संग?
काय हिच्या संग?
अरे हा, इथं इथंच आहे.
मग?
हिच्या संग तुझी भांडणं झाली.
मग?
ही राहून राहून तुला एकच शिवी का देत होती ग?
कोणती?
कांच्या जनावराच्या पोटची आहेस ग. आणि इथं मला शहाणपणा शिकवायला लागले, डोळ्याची चिपड पुसून ये पहिले.
ए, चिपडे आहेत का?
मग?
हे डोळ्याला चिपडे आहेत? मेकअप केलेला आहे, मेकअप म्हणजे आयलायनर, आयलायनर. हो, आयलायनर मुली लावतात आयलायनर.
आयलायनर?
हो.
डोळ्याला?
डोळ्याला.
आणि बाप लायनर कुठं टेरीला सोडतो? धन्यवाद रसिकजनो,
नानांचे मनापासून आभार, धन्यवाद. क्या बात. बघा, ही मंडळी आहेत, ही कार्यक्रमाच्या हिशोबाने आली नव्हती, ही साध्या अवतारात आलेली मंडळी, पण किती छान कार्यक्रम सुरू सादर केला खऱ्या अर्थाने.